कर्ज काढून धरणी माय कशी बशी पोसली कोपला हो वरून राजा ढकपुटी झाली पाण्यानं लुटलं धान त्यानं केलं सारं वजा नशिबाच्या पुढं थकला शेतकरी बाप माझा वावरात शिवारात झालं बघा पाणीच पाणी हाता हातातोंडाचा घास गेला पीक गेला ना वाहूनी हमरती गुर धन्याला पाहुनी आक्रोश करी सोडवायला नाही कोणी वाहून गेली जनावर हातबल झाला बळीराजा बल नशिबाच्या पुढा थकला शेतकरी बाप माझा असलं कसलं गिनाल फटलं रे आभाळ डाळींबाच गेल डोळ करपली हो मूग मटकी कुठं लावाव ठिकाळ हा दोन शेतकऱ्याच्या माग लागला या काळ बघा बा किती तळमळतोय बळीराजा नशिबाचा पुढे थकला शेतकरी पाप माजा। ए देवा, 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 देवा। तू सध्याचा नारे आठ महिने झालं प्रत्येकजण जण करोनाच्या भीतीने घरात होता त्याच वेळेस प्रत्येकाचं पोट भरण्यासाठी न घाबरता शिक्षा दिलीस होता त्याचीच शिक्षा दिलीस कार दी बाण दिलं पन्नाशी बाण नेल शेतकऱ्यासाठी सांग अन्ता पाहू होत नव्हतं उता तेवढ वाहून गेला कर्ज माफी करा सरकार ऐका एवढं बोल सह्याद्री मिलेख शेतकऱ्याची मांडते गारा ना विनंती माझा नशिबाच्या पुढे थकला शेतकरी बाप माझा